राजापूर संपूर्ण महाराष्ट्रात होळीचा सण साजरा केला जातो, परंतु तळकोकणात हा सण आगळ्यावेगळ्या पद्धतीत साजरा केला जातो. आज राजापूरच्या निवेली पारवाडी ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने होळी उत्सव साजरा करण्यात आला. बारा वर्षानंतर हा मान निवली पारवाडीला मिळाला असून आज पारवाडी ग्रामस्थांच्या वतीने साजरी करण्यात आली. यावेळी अनेक प्रथा तसेच रीतिरिवाज हे देखील दिसून आले. पारंपरिक पद्धतीने होळी उत्सव साजरा करण्यात येत असते. प्रत्येक होळी फोडल्यापासून ती होळीच्या मांडावर नेण्यापर्यंत घरातील प्रत्येक स्त्री पुरुष जातीने हजर असतो. आणि याच कार्यक्रमासाठी मुंबई येथे कामानिमित्त वास्तव्यास असलेला चाकरमानी आपल्या तळकोकणात आपल्या गावी दाखल होत असतो. असाच उत्सव आज राजापूर तालुक्यातील निवेली या गावामध्ये पाहायला मिळाला. या गावात कामानिमित्त महाराष्ट्राच्या मुंबई, पुणे त्याचबरोबर अमेरिकेत स्थायिक असलेले परांजपे कुटुंब देखील या होळी उत्सवाला दाखल झाले होते. त्याचबरोबर गावातील जाणकार मंडळी देखील आवर्जून उपस्थित झाली होती. त्यामध्ये होळी नाचवताना त्याचबरोबर लहान थोर वृद्ध मंडळीने आवर्जून होळी नाचवण्याचा आनंद घेतला. त्याचबरोबर महिला मंडळीने देखील पारंपरिक पद्धतीने होळीची पूजा केली.
जरूर तरुण पिढीमध्ये सुद्धा होळीचा उत्साह फार मोठ्या प्रमाणात दिसून येतो. आता हे माझे भाऊ आहेत, हे अमेरिकेहून आलेले आहेत मुद्दामून शिमगोत्सवासाठी. सर्व कार्यक्रम तिथले अ, थांबवून आज खास गाववाल्यांच्या प्रेमासाठी म्हणून मुद्दामून ते आलेले आहेत. आणि आज बारावाड्यांची होळी पण बारा वर्षांनी येते आणि निवेली ग्रामस्थ आणि आमचं असे नातेसंबंध एकदम असे रेशमांच्या घट्ट धाग्यासारखे असे बांधले गेलेले आहेत. त्याच्यामुळे निवेली म्हटल्यावर एक आमचा आत्मीयतेचा विषय असतो. आणि आज आम्ही सर्व अ, परिवारातले मंडळी खास अ, ग्रामस्थांच्या आग्रहास्तव आम्ही सर्वजण इथे आलेलो आहोत आणि सर्व ग्रामस्थांना आमच्याकडून होलिकोत्सवाच्या खूप खूप अशा शुभेच्छा.
अ, बरं सर, आपण अमेरिकेहून आलात, काय सांगाल? पूर्वी लहानपण आपलं इथे गेलं असेल, पूर्वीच्या होळीमध्ये आणि आत्ताच्या होळीमध्ये काही अंतर दिसून येतं का किंवा काही फरक दिसतो का?
असा फरक असा नाही, पण अ, मधल्या काळामध्ये काही माणसं गावामध्ये कमी होती. पूर्वीच्या काळी खूप उत्साह असायचा, मग मधल्या काळामध्ये कमी होता आणि आता पुन्हा मला पर्सनली विचाराल तर खूप मोठ्या प्रमाणावर मी एवढी मोठ्या प्रमाणावर तर माणसं इतक्या वर्षात बघितली नाहीत माझ्या ह्याच्यामध्ये आणि मला खूप बरं वाटतं की खूप मोठ्या प्रमाणावर लोक एकत्र आलेत आणि पुन्हा या उत्सवाला एक नवजीवन प्राप्त झालं. त्याच्याबद्दल अ,
ठीक आहे, ठीक आहे सर.
अमेरिकेचं कल्चर आणि आपला मा इंडियन कल्चर यामधला फरक काय जाणवतो का? तिथे तुम्ही तिथे असता, बारा वर्षानंतर तुम्ही इथे आलात, बारा वर्षानंतर इथली होळी पाहताय आणि तिथले बारा वर्ष, याबद्दल मधला फरक सांगाल?
अर्थातच त्याच्यामध्ये फरक असं म्हणता येईल की तिकडे आपल्याकडे जसं एक सामाजिक भावना असते तशी सामाजिक भावना तिकडे कमी असते. प्रत्येक असं कौटुंबिक जीवन मनुष्य जगत असतो, पण आपल्या इथे एक मोठ्या प्रमाणावर लोक एकत्र येऊन एक ग्रुप ऍक्टिव्हिटी जशी असते तशी तिथे नसते आणि तो उत्साह आपल्यासारखा कुठेच मिळू शकत नाही.
Thank you. होती.
आज पहिल्यांदाच मी इथे वर आले. बारा वर्षापूर्वी मी वर आलेले नव्हते. तेव्हा आमच्या घराशीच फक्त आमच्या घराशी ज्या वेळेला येतात त्यावेळेला आग्र्यात जाऊन पोफळ तोडतात, ते मी पाहिलं. आणि मग ती पोफळ नाचून आमच्या इथनं ते अंजनेश्वरला नेतात. पण आपल्या गावातल्या होळीला मी पहिल्यांदाच इथे आले.
कसा वाटतो आ- आजचा पहिला पहिला एवढी गर्दी
फारच छान वाटते आणि हा सगळा माहोल बघून खूप आनंद झाला.
एवढी गर्दी बघून
हा, आपल्या गावातले लोक एवढ्या संख्येने येतात ह्याचं फार कौतुक आहे. आणि आम्ही सगळे आज आलेले आहोत.
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
हे सगळं बघून आनंद झालाय. हे आजचं सगळं पाहून मला खूपच आनंद झाला आणि ह्याच्या पुढच्या पिढीने हा अनुभव घेऊन त्यांच्या मुलांना सांगावं ही माझी इच्छा आहे. होळी अशी छान व्हावी ही सदिच्छा.
शिमगा हा पारंपरिक सण आहे कोकणचा पहिल्यापासून. प्रत्येकाला शिमग्यामध्ये घराची फार ओढ लागते. चाकरमानी आमचा मुंबईहून कसाही करून शिमग्यासाठी येतोच आणि निवेली गावची ही परंपरा किंवा ह्या बारा वाड्यांची जी परंपरा आहे, बारा वर्षातनं एकदा होळी ही आमच्या यावर्षी निवेली गावात येणार आहे. त्याच्यामुळे वातावरण तर तुम्ही बघताय कसं प्रफुल्लित झालेलं आहे. सगळ्यांना खूप उत्साह आहे आणि आम्हाला पण खूप मजा येते.
बरोबर.
ही गावातली होळी, ह्याच्यामध्ये एक साम्य आहे की हे सगळं गाव येते एक येऊन एकत्र येऊन हा शिमग्याचा सण खूप आनंदाने साजरा करतात. परंपरा आहे ही कोकणाची. चाकरमानी कुठनं कुठनं, आता आमच्या घर घरातले तर लोक अमेरिकेतनं शिमग्यासाठी आलेले आहेत आणि खूप सगळ्यांनी एकत्रपणे सण साजरा केल्यावर खूप आनंद मिळतो सगळ्यांनाच. आणि फरक हा आहे की ही निवेली गावची जी आता यावर्षीची होळी आहे ती बारा वर्षांची परंपरा, म्हणजे दर बारा वर्षातनं एकदा आमच्या गावावरती टर्न असते. अंजनेश्वर म्हणून इथे जे देवस्थान आहे त्याची होळी जी आहे ती दर बारा वर्षातनं एकदा आमच्या इथनं नेतात. तो बारा वर्षाचा हा क्षण आहे, तो आम्ही पुरेपूर एन्जॉय करण्यासाठी सगळे एकत्र इथे जमलेलो आहोत.
तुम्ही काय सांगाल?
कोकणातला गणपती आणि शिमगा हे दोन पारंपरिक सण आहेत आणि ह्या सणांचं महत्त्व कोकणवासियांना सांगायला नको. ह्याच्यातनं माणसं एकमेकांना खूप जवळ येतात. पहिली पिढी, दुसरी पिढी, नंतरची पिढी ही एकत्र येते आणि आनंदाने हा शिमगा सण साजरा केला जातो. यावर्षी आमच्या गावामध्ये बारा वर्षांनी जो होळीचा मान मिळतो तो यावर्षी आमच्या गावाला मिळालेला आहे, त्यामुळे अधिकच उत्साह आहे.
आरती होळी आता आमची जी आहे आलेली, त्या होळीची आम्ही आरती, तिचं स्वागत करणार आहोत आणि ही परंपरा आहे कोकणातली, त्याप्रमाणे.